काय परिस्थिती आहे त्याची?
आज आम्ही कूपर हॉस्पिटलमध्ये आता आहोत आणि याच्यानंतर आता आमची मिटिंग होणार आहे. पण त्याच्यापूर्वी आम्ही कूपर हॉस्पिटलमध्ये जे आहे ते पूर्णपणे सहाव्या माळ्यापासून खालपर्यंत जे आहे ती भेट दिली आणि आम्हाला असं आढळलं की मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या ठिकाणी जो आहे तो स्टाफ जो आहे तो रिक्त आहे. त्याच्यामुळे चतुर्थ श्रेणीचे जे आहे ते कर्म कर्मचारी त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्ही खाली औषधच्या बाबतीमध्ये विचारलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. काही लोकांनी आम्हाला मेडिकलचे बिल पण दिले की बहुतेक लोकांना सांगतात की बाहेर जावा आणि बाहेर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी औषधे खरेदी करा, अशा तऱ्हेची सुद्धा आम्हाला तक्रार या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या ठिकाणी मी मी आणल्यात बघा, हे चिठ्ठ्या पण आणल्यात, यांना बिल द्यायचं तर ते प्रश्न विचारणार आतमध्ये. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सोनोग्राफीसाठी लोकांना जवळपास मला वाटतं, मला आता महिला भेटल्या खाली तर सांगत होत्या की आमची सोनोग्राफी होत नाही, आम्ही जवळपास एक एक दीड दीड दोन दोन महिना थांबतोय तरी आमची सोनोग्राफी होत नाही. त्यासाठी सुद्धा आम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. जर आम्हाला कोणी मदतीला आला व्यक्ती त्याला सुद्धा आम्हाला पैसे द्यावे लागतात. अशा तऱ्हेने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार झाला आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये मी फिरलेले आहे, मग ते भाभा असेल, भाभा बांद्र्याचं भाभा असेल किंवा कुर्ल्याचं भाभा असेल, आज शताब्दी हॉस्पिटल असेल किंवा इतर ठिकाणी आम्ही फिरतोय, आम्ही बघतो तिथे कॅथलॅब नाही आहे, एम आर आयची फॅसिलिटी नाही आहे, सिटी स्कॅन त्या ठिकाणी उपलब्ध नाही, सोनोग्राफीसाठी सातत्याने वेळ होतोय. त्या ठिकाणी जे आपल्याला पाहिजे की पॅथॉलॉजी पाहिजे ब्लड टेस्ट करण्यासंदर्भामध्ये, त्यासाठी सुद्धा आता जस्ट आम्हाला एका महिलेने सांगितलं की आम्ही आता युरिन टेस्ट करायला पाठवली, त्यासाठी आमच्याकडे एक अज्ञात व्यक्ती आला, त्याला आम्ही आठशे रुपये दिले. आम्हाला माहिती पण नाही की तो तो हॉस्पिटलचा आहे की नाही आहे, पण आम्हाला त्याने सांगितलं की मी तुमची युरिन टेस्ट करून आणतो, पण आम्ही त्याला पैसे दिले. अशा तऱ्हेने जर गैरकारभार होत असेल, औषधं उपलब्ध नसतील, स्टाफ नसेल, डॉक्टरांचा स्टाफ नसेल, स्वच्छता नसेल, सगळ्या यंत्रणा ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी मी सांगते त्या गोष्टी नसतील, तर मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून एवढं मोठं budget जे चाललेलं आहे ते नक्की कोणासाठी चाललं आहे? खरं तर ही बिल्डिंग बांधवल्या बांधून मला वाटतं जास्त वर्ष झालेली नाही, पण तिची ज्या तऱ्हेची अवस्था, तुम्ही जर त्याच्या बेसमेंटमध्ये गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण बेसमेंट तुटलेली दिसेल. माझी अपेक्षा होती की अपेक्षा पण आहे की तुमच्यासारखी मंडळीने जरा त्या ठिकाणी भेट द्यावी. खरं तर मधल्या काळामध्ये जर आपण बघितलं असेल तर उंदराच्या मोठ्या तक्रारी त्या ठिकाणी आल्या की उंदरांनी पेशंटचे पाय कुरतडले. आपल्याला माहिती आहे की जवळपास दोन करोड रुपये जे आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी खर्च करण्यात आले उंदरांना मारण्यासाठी. जवळपास एक लाख पंचेचाळीस हजार उंदीर मारले गेले असा मुंबई महानगरपालिकेचा दावा आहे. मंत्री महोदय आशिष शेलार यांचा दावा तर दोन लाखाचा होता. पण आता महत्वाचे प्रश्न, ज्यावेळी आम्ही फिरत होतो आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं की त्या ठिकाणी झुरळं फिरत आहेत. जर अशा तऱ्हेने झुरळं फिरत असतील, उंदीर फिरत असतील, अशा तऱ्हेने लोक सांगतात, तिथे मी एक पाटी वाचली, तिथे लिहिलं होतं की बाबा कोणी जर थुंकलं तर त्या ठिकाणी त्याच्यावरती पन्नास रुपयाचा दंड करण्यात येणार आहे. पण दुर्दैवाने जिकडे जिकडे तुम्ही भिंतीवर जाल, तुम्ही या बिल्डिंगमध्ये नका बघू, त्या बिल्डिंगमध्ये जर तुम्हाला ठिकठिकाणी लोक थुकलेली आढळतील. त्यामुळे स्वच्छतेचा अभाव, सुविधांचा अभाव, यंत्रणेचा अभाव, या सगळ्या अभावामध्ये त्या ठिकाणी येणारा गरीब वर्ग आहे. तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आता तर एकतर प्रायव्हेट करता की काय ही सुद्धा भीती झाली. कदाचित या हॉस्पिटलला हळूहळू हळूहळू दाखवायचं, डिफंक करायचं, जसं ज्या तऱ्हेने आपण बघितलं की एम टी एन एल गेलं, बी एस एन एल गेलं, मोठ्या मोठ्या सरकारी यंत्रणा ज्या आहेत त्या हळूहळू डिफंक करायच्या आणि मग ते एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीच्या हातात द्यायच्या.